नागपूर हायवे ऑलरेडी असताना, उच्च दर्जाचा असताना नवीन ही करण्याचे टूम म्हणजे मोहम्मद तुगलकांना राजधानी बदलल्यासारखं काम आहे. पण तुगलक वेडाच्या भरात तर करतात, हे धोरणाने पैसे खाण्याच्या उद्देशानं हे करत आहेत, याचा आम्ही तीव्र धिक्कार करतो. याच्यामध्ये शेतकऱ्याचं नुकसान असं आहे की एकतर ही सगळी सुपीक जमीन आहे, बागायती जमीन आहे. अनेकांच्या तर बाबतीत दुर्दैवानं असं की प्रत्यक्षात बागायती जमीन आहे, परंतु सातबारावर जिरायती आहे. आणि हा हायवे म्हणजे त्याचा त्या गावला कसलाही उपयोग होणार नाही, कारण 15 ते 25 फूट उंचीवरून ते हायवे जाणार आहे. त्याला दोन्ही बाजूला कुठं तारेचं कुठं भिंतीचं कंपाऊंड राहणार आहे. मग असा कंपाऊंड करून हायवे जाणार आहे, डोक्यावरून जाणार आहे. गावं जसं मुंबईला ईस्ट वेस्ट आहे ना, दादर ईस्ट दादर वेस्ट, तसं गावं ईस्ट वेस्ट होणार आहे, सिटी ईस्ट वेस्ट होणार आहे. पारंपरिक जे शेत रस्ते आहेत, पाईपलाईन आहेत, त्याचा खूप मोठा प्रश्न, कारण यांनी काही किलोमीटरला एक बोगदा देणार, ही पाईपलाईन इथून तिकडे न्यायची, तिथून वापस आणायची, म्हणजे विनाकारण मनस्ताप आणि खर्च शेतकऱ्याला भुर्दंड बसणार आहे. आणि त्या 15-20 फुटाच्या वर झालेल्या, 20-25 फुटाच्या वर झालेल्या हायवेला हॉटेल होणार आहे का, दुकान होणार आहे का, काय होणार आहे? काहीच त्याचा म्हणजे त्या गावाला उपयोग होणार नाही. फक्त गावची जी परंपरागत सगळी व्यवस्था आहे शेतीची, राहण्याची, निवासाची, ती सगळी विस्कळीत करून टाकणे एवढाच याच्या मागे प्रपंच दिसतोय. आणि हे सगळ्या भिंती असे कॅनल झाल्यासारखं हा हे 20-20 25-25 फुटाच्या भिंती झाल्यामुळं होणार असं आहे की पावसाचा पाण्याचा निचऱ्याचा प्रश्न, ही शेत जमीन जाणार आहे, सुपीक जमीन जाणार आहे, कित्येकाचा सातबाराच उडून जाणार आहे, पट्टीच्या पट्टी त्याची सगळी जाणार आहे, शेत भूमिहीन होणार आहे माणूस, पण त्याच्या पुनर्वसनाची कुठलीही व्यवस्था नाही, जमिनीच्या बदल्यात जमिनीची व्यवस्था नाही. आणि ज्याची शिल्लक राहणार आहे बाजूला तिटाची भिंत लावणार आहे, त्यांनी वरून माल तर कशी आणायचा, इकडून इकडे पास कसं व्हायचं, प्रश्न, हजारो प्रश्न. सुखानं जगत असलेल्या शेतकऱ्याला, ज्याला आधीच तुम्ही शेतमालाला भाव दिलेला नाही, आधीच कसलाही न्याय दिलेला नाही, शेतकरी परेशान आहे, आत्महत्याचं प्रमाण वाढलं आहे. आणि कसं तर ह्या पट्ट्यात आपल्या ऊसामुळं मांजरा परिवारामुळे शेतकरी कसा तर तग धरून आहे, त्याच्या सुद्धा संसारावर हे नांगर फिरवायचं काम सरकार करत आहे, त्याच्यामुळे हे होऊ देणार नाही. आणि यासाठी मग हा ग्रीन त्याला मोबदला मिळणार नाही. हे सगळे प्रश्न आदरणीय अमित देशमुख साहेबांसमोर, आदरणीय धीरज भैया देशमुख साहेबांसमोर तो त्याच्यानुसार आजच्या पत्रकार परिषद मुख्य उद्देश आहे की ह्या सगळ्या बाबीचा विचार करता आदरणीय अमित देशमुख साहेब आणि आदरणीय धीरज देशमुख साहेबांनी ह्या सगळ्या आंदोलनाला, ह्या संघर्षाला, शेतकऱ्याला पाठिंबा देण्याचा आणि या आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवण्याचा निर्णय घेतलाय. त्याची सुरुवात परवाला 15 ऑगस्टला मुरुड अकोला येथे सकाळी 10 वाजता आदरणीय अमित देशमुख साहेब आणि धीरज देशमुख साहेबांच्या उपस्थितीत या बाधित शेतकऱ्यांची व्यापक बैठक मुरुड अकोल्याला समितीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी पुढील आंदोलनाची दिशा ठरल. मी या पत्रकार परिषदेमध्ये अभिनंदन करतो सर्व बाधित शेतकऱ्या, संघर्ष करणाऱ्या बाधित शेतकऱ्याचं की त्यांनी आजवर शासनानं 2-3दा चुकीच्या पद्धतीनं प्रयत्न करून सुद्धा आपल्या जमिनीची मोजणी होऊ दिलेली नाही, कारण शेतकरी जमिनीला काळी आई मानतो आणि त्या आईवर या ठिकाणी घाला घालण्याचा सरकारचा प्रयत्न आजवर शेतकऱ्यांनी रोखून धरला. आणि काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी घोषित करतो की आता आमचे साहेब जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट प्रमोद आबा, शेतकरी संघर्ष समितीचे प्रतिनिधी आपले आदरणीय आप्पा मुंडे, बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे महाराज, आपले मांजरा कारखान्याचे व्हाईस चेअरमन आदरणीय अशोकप्पा काळे, मारुती महाराज कारखान्याचे चेअरमन सन्माननीय श्यामभाऊ भोसले, आपले प्रदेश सचिव डॉक्टर दिनेशजी नवगिरे, तसेच तालुक्याचे अध्यक्ष सुभाषजी घोडके, आमचे युवा नेते शेषराव हाके पाटील, आपले बाजार समितीचे उपसभापती सन्माननीय सुनीलजी पडिले काका, समितीचे आमचे श्रीनिवासजी शेळके, आपले अनिल बायले, मदन अण्णा भिसे, संतोषजी देशमुख, आपले सचिनजी दाता, सदाशिवजी कदम, पंडितराव सूर्यवंशी, नागनाथजी कराड, मारुती महाराजचे व्हाईस चेअरमन सचिनजी पाटील, ही सगळी मंडळी या ठिकाणी, रमेशजी सूर्यवंशी, आम्ही सगळे उपस्थित आहोत. आणि तिथं आदरणीय साहेबाच्या नेतृत्वाखाली, अमित भैया आणि धीरज भैयाच्या नेतृत्वाखाली जे आमच्या लढाईला सुरुवात होईल, कोणत्याही परिस्थितीत कसंही हा हायवे होऊ देणार नाही म्हणजे नाही, कारण दुष्टता ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठे त्यांनी असं करतायत. हा ग्रीनफील्ड हायवे आहे, तो बंदिस्त आहे, तो उंच आहे, त्याला टोल द्यावा लागणार आहे पुढले 30 वर्ष आणि शेतकऱ्याच्या डोक्यावरून जाणार आहे. आणि ज्यांच्या जमिनी संपादन करून घेण्याचा घाट आहे त्यांना समृद्धी महामार्गाप्रमाणे मोबदला सुद्धा नाही. किरकोळ 8-10 लाख रुपये एकरी देऊन गुंडाळण्याचा प्रकार आहे. तिथे जमिनी, अहो कसलीही जमीन आता आपल्या जिल्ह्यामध्ये आपण बघतोय ग्रामीण भागामध्ये काय जमिनीचे रेट गगनाला गेले, 25 आणि 30 लाखाच्या खाली एकर नाही. आणि यांनी यांच्या स्वार्थासाठी, टक्केवारीसाठी, लूट करण्यासाठी आणि कसलीच गरज नसताना, दळणवळणाला कसलीही अडचण नसताना हा जो बिनकामी हायवे केलाय, करण्याचा प्रयत्न केलाय, तो आम्ही होऊ देणार नाही, आमचा निर्णय. आणि त्या दिवशी आमचे नेते आदरणीय अमित भैया, धीरज भैया मुरुड अकोल्यातून या विषयाचा, या लढ्याचा एल्गार पुकारते. काही प्रश्न असतील तर विचारू शकता.
काही शेतकऱ्यांनी त्याला संमती पण दर्शवली आहे. काही शेतकऱ्यांनी याची जमिनी मोजण्यासाठी संमती पण दर्शवली.
खरं आहे, रुई रामेश्वर गावात स्थानिक आमदार स्वतःची, त्यांच्या भावाची आणि त्यांच्या 4-2 कार्यकर्त्याची संमती आणि मोजणी झालेली आहे. खरं तर लोकप्रतिनिधीचं कर्तव्य लोकांच्या कल्याणासाठी लढणे असं असतं, परंतु ते त्यांचं कर्तव्य विसरून केवळ नेत्यांना, वरिष्ठांना खुश करण्यासाठी आर्थिक प्रलोभनापोटी ते शेतकरी विरोधी भूमिका घेत आहेत, ते चुकीचं आहे. आमची त्यांना विनंती आहे की तुम्हाला लोकांनी निवडून दिले, लोकांशी प्रामाणिक राहा. केवळ नेतृत्वाला गुदगुल्या करण्यासाठी असं शेतकऱ्याशी द्रोह करू नका. लोकभावनेचा आदर करणं सगळ्यात पहिलं कर्तव्य आहे लोकप्रतिनिधीचं, याची त्यांना आम्ही जाणीव करून देऊ.
जे सध्या हायवे <clears throat> तयार झालेले आहेत लातूर शहराच्या आजूबाजूला, त्याच हायवेची हालत आता बघायला गेली तर कुठेतरी व्यवस्थित दिसत नाही आहे.
या संपूर्ण आंदोलनाचं नेतृत्व.
ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे आणि याच याच्यावरूनच शक्तीपीठ महामार्ग हा विरोधी पक्षाचा का कसं?
एक गोष्ट सांगता, एवढी दुष्टता आहे, तुम्हाला सांगतो, एवढी दुष्टता आहे. आपलं कसलंही घर देशातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार कोणता असेल सध्या गेल्या 11 वर्षात होत असलेला, तर ही सगळे हायवे हा मोठा भ्रष्टाचार आहे, इतिहासातला जगातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार. मी त्या लातूर जहिराबाद हायवेच्या वेळेस कॅल्क्युलेशन केलं होतं, स्क्वेअर फुटाला साधारणतः 3900 रुपये आहेत.
काय मुरुम आणायचे आणि त्याच्यावर एक फुटाचं कॉन्क्रीट करायचे आणि एक अर्ध्या फुटाचं बेड. विचार करा, मुरुम तर घराच्या बांधकामाच्या वेळेस आपण 10 फूट तर कमीत कमी उचलते माणूस. मग घर सगळ्या फर्निचर सहित, टाईल्स, सागवान दरवाजे, सायडिंग विंडो, पीओपी, सिलिंग, सगळं सगळं, बीम, सळया सगळं असून कसलंही घर बांधा, 1500 सरासरी लय लॅविश कुणी बांधलं तर 2000च्या पुढे जाऊच शकत स्क्वेअर फुटाला. घर अख्खं, घरातल्या सगळ्या सुविधा सह. आणि हे लोक नुसतं मुरुम टाकून 1 फुटाचं कॉन्क्रीट करायला त्या हायवेला. आता ही तर त्याच्या 5 पट रेट आहे. ह्याच्यात जो त्यांच्या टेंडर रेट 80,000 कोटी सांगितलंय सुरुवात आता, तर ती जर किलोमीटरला 802 किलोमीटर आहे, 80,000 भागिले 802 करा, किलोमीटरला किती येतात बघा. म्हणजे प्रचंड मोठी. आता कुणाची मागणी आहे, कोण म्हणले आम्हाला हायवे बाबा इथून जायला, आम्हाला कोल्हापूरला जायला सुविधा आहे, आम्हाला महालक्ष्मीचं दर्शन सहज आम्ही ह्याच हायवेवरून रत्नागिरी नागपूर हायवेवरून जाऊन घेऊ शकतो, आम्हाला कधी अडचण आलेली नाही. ही वेगळी टूम काढायची गरज काय, नावं काहीतरी एक्स्ट्रा द्यायची.
लातूर ग्रामीणमध्ये पाकिस्तानसारखी परिस्थिती आहे का?
काय तुम्हाला सांगतो ऐका,
आत्ता आत्ता झाल्यासारखी वाटायली आत्ता, कारण हा रस्ता गरज नसताना लादला गेला.
ते शेतकऱ्याच्या वतीनं त्यांची भावना मांडते.
हा रस्ता गरज नसताना लादला गेला आहे. हा रस्त्याची कसलीही गरज नाही आणि हा रस्ता मांजरा बेल्टमधून जातो, कारण मांजरा धरणाचे डावा आणि उजवा कालवा, तेरणा धरण आणि ह्या सगळ्या उपखोऱ्यातून हा रस्ता जातो. हा मूळ रस्ता तर पहिला अगोदर मुरुडच्या पलीकडून ह्याचं पहिलं लोकेशन होतं, पहिलं अलाइनमेंट झालेली होती. पण इथले खासदार सुनील गायकवाड यांचे भाऊ अनिल गायकवाड हे या रस्त्याचे प्रमुख झाले, म्हणजे मोपलवारच्या जागेवर यांची नियुक्ती झाल्यानंतर आणि हा रस्ता अलाइनमेंट करून इथं त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी, कारण यांनी गोडाऊन बांधलेले आणि बाकीच्या काही इथल्या स्थानिक आमदाराच्या मदतीने हा रस्ता या बेल्टमधून घातला गेला, कारण नसताना लागलाय. आणि दोन्ही बाजूनी ग्रीन बेल्ट असताना हा ड्रीम प्रोजेक्ट काढण्याची काहीही गरज नव्हती.
याच्यापेक्षा आमची विनंती आहे सरकारला की तुम्ही याच्यापेक्षा नदीजोड प्रकल्पाला पैसे खर्च करा, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं तरी कल्याण होईल. हा प्रकल्प काढून शेतकरी देशोधडीला भूमिहीन शेतकरी होणार आहे, 80% लोक भूमिहीन होणार आहे. आणि राहिलेल्या जी जमीन आहे ती अशी पट्टीमध्ये राहायला लागली, इकडं 10 गुंठे इकडे 1 एकर, पलीकडे यांनी सांगितल्याप्रमाणे क्रॉसिंग सुद्धा नाही कुठे, 10-10 20-20 किलोमीटर पर्यंत क्रॉसिंग नाही. जायचं म्हणलं तर असं जायचं आणि पुन्हा असं परत यायचं. आणि राहिलेल्या जमिनीमध्ये या ज्या अपस्ट्रीम बाजूला साईडच्या बाजूला पाणी जर पावसाचं पडलं तर ती पाणी साचणार आहे, तळेचं स्वरूप येणार आहे त्याला, म्हणजे ती राहिलेल्या शेतकऱ्याची सुद्धा जमीन नापीक होणार भविष्याच्या काळामध्ये. म्हणून हा रस्ता करणं एकदम चुकीचं आहे. त्याला आमच्या शेतकरी संघर्ष समिती आणि आमच्या जी बाधित, माझी स्वतःची 13 एकर जमीन चालली आहे बाधित क्षेत्रामध्ये, मी सुद्धा शक्तीपीठाचा बाधित शेतकरी आहे आणि इथं बसलेले सुद्धा सगळे माझी म्हणजे सगळे मी काँग्रेस पक्षाचे आणि त्या सर्व नेत्यांचे आभार मानतो की त्यांनी आम्ही 1 वर्ष 1.5 वर्ष झालं आम्ही हे संघर्ष करतो, इथपर्यंत आणलंय. आता अंतिम टप्प्यामध्ये आहे. मोजणी, पहिल्या मोजणीचा टप्पा एक बार पूर्ण झालाय, आम्ही मोजू दिलं नाही, परत पाठवले. आता परवा अनेक अधिकाऱ्यांनी जबरदस्तीनं नोटीस पाठवल्यात, आणखी आम्ही घेणं गेलो तर आमच्या घरावर आणून दाखवल्यात नोटिसा, का घेत नाहीत म्हणून. आणि आता डबल नोटीस या लातूर तालुक्यामध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्ये काढल्यात, ही कुणाच्या सांगण्याहून काढल्यात. आणि आम्हाला आत्ता खरं वाटायले मला हे मतदारसंघ पाकिस्तानात मधल्या कुठल्या तरी एखाद्या गावामध्ये मतदारसंघ आहे का काय, कारण इथं सगळं जबरदस्तीनं चाललंय. त्याच्यामुळं आमची अशी विनंती आहे की हा रस्ता पूर्ण रद्द झाला पाहिजे आणि यांनी आम्हाला पाठिंबा दिल्याबद्दल यांचे आम्ही आभार मानतो आणि आम्ही एकजुटीनं भविष्यामध्ये आम्ही हा रस्ता होऊ देणार नाही.
दादा.
दादा, महानगर आपल्या 3 ते 4 दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कंत्राटदार उपोषणाला बसलेत. या सरकारकडे पैसे नाहीत. काही एका कोल्हापूरच्याच कंत्राटदाराची आत्महत्या देखील झाली आणि आता नवीन हे शक्तीपीठ महामार्ग ते काम देखील ठप्प करणार विकास कामं, कसं बघता याच्याकडे?
तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहिती आहे, प्रत्येक कामाला कधीच संस्कृती नव्हती आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये ही संस्कृती नव्हती. गुत्तेदार जाऊन प्रस्ताव नेऊन मंत्रालयातून अधिकाऱ्याकडून आणायचे, काय परस्पर निधी मंजूर करून आणत होते. एवढं लोकशाही आणि प्लेन सरकार काँग्रेसचं आपण बघितलं. ह्यांचं काय आता प्रस्तावित कामाचे ऍडव्हान्स मध्ये टक्केवारी घेतलेली आहे त्या सगळ्या गुत्तेदाराकडून, त्यांची टक्केवारी पूर्ण झाली आहे.
कामही पूर्ण झालंय आणि बिल नाही, त्याचा विषय. आता ह्या शक्तीपीठची उचल कुणाकडून घेतल्यात कुणास ठाऊक, त्या उचली कुठेही चालू असेल. आणि आम्ही ते गुत्तेदारांचं जे संकट आलंय त्या संकटाबद्दल आम्ही सरकारचा कठोर शब्दात निषेध करतो. आमचा त्यांच्या उपोषणाला पाठिंबा आहे. आम्ही आता पत्रकार परिषदेनंतर तिथं आमचं जाणं नियोजित आहे, त्यांच्याशी आमचा संपर्क पण झालाय आणि आम्ही पाठिंबा देणार आहोत त्यांना. त्यांच्या पाठीशी काँग्रेस पक्ष ताकदीनं उभा आहे. आणि अशा सरकारनं, सरकारच्या एजंटांनी असले लुटमारीचे धंदे बंद करावेत. जनतेला आता किळस आलाय, एवढीच विनंती.
दादा, याच प्रश्नावर
दादा, आत्ता तुम्ही बोलताना म्हणलात की हे सरकार तुगलक आहे, नेमकं तुगलक कोण आहे? आणि 2 दिवसापूर्वी रमेश आप्पा जे बोलले त्या भाषेत आणि आजच्या भाषेत काय फरक?
हे बा, एक लक्षात घ्या, ह्या सरकारची सगळीच कारभार मला सांगा, ही तुगलक कशाबद्दल प्रसिद्ध आहे? दिल्लीहून राजधानी देवगिरीला आणला आणि परत देवगिरीहून दिल्लीला नेला. म्हणजे मनात आलं की राजधानी इथली तिथं, मनात आलं की राजधानी तिथली इथं. तसं तुगलकी कारभार आहे का नाही सांगा.
आमचं म्हणणं तुगलक कोण आहे ते सांगा.
निवडणुकीच्या अगोदर ह्याच सरकारनं, ही सरकार तुगलकी आहे. सरकार चालणारे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री सगळे तुगलकी कारभार करले. त्यांची सरकारची सामूहिक जबाबदारी आहे. हायवे रद्द कोण म्हणलाय शक्तीपीठ? ह्याच लोकांनी. निवडणूक झाल्या झाल्या आता करणारच कोणी रोखू शकणार नाही कोण म्हणणार नाही. ही तंतोतंत तुगलकी आहे का नाही सांगा? बरोबर आहे. आम्ही चुकीचं बोललेलं नाही, त्याने जे वागायलेत. आता मला सांगा, तुम्ही गोरे पान दिसतात, तुम्हाला गोरच म्हणणार आम्ही.
आपण 2 दिवसापूर्वी जे बोलले त्याच्यात आणि ह्या भाषेत काय फरक आहे तेवढं सांगा.
ती बेरपटपणाची भाषा आहे
ही चांगली आहे, ही चांगली आहे.
आणि ही रास्त आहे जी तंतोतंत जुळतंय. भारतातल्या एका भूगोलाला आपल्या स्वतःच्या मुंडे साहेबाचा जुना मतदारसंघ आहे, त्यांचाच पुतळा अनावरण करला होता. आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेबाचा मतदार, त्या दोघांचा मिळून मतदारसंघ एक झालेला आहे. त्या मतदारसंघाला तुम्ही पाकिस्तान म्हणता आणि मानसपुत्र म्हणायचं आहे. आमचं असा ह्याच्यामध्ये विषय एकच सांगतो, त्यांच्या त्यांच्या बुद्धीची कीव लोक करतील. आम्ही त्यांना एकच आवाहन करतो, अशा भास्कर बडबडी करण्यापेक्षा तुम्ही काम कर, संधी दिल्या लोकांनी काम करून दाखवा, भास्कर बडबडी करू नका.
आता असं निदर्शनास येत आहे की त्याच संधीचं सोनं करत त्यांनी काही मोजके गुत्तेदार जे टेंडरवाले आहेत ते सांभाळत काही गाव रस्ते जे जोडले गेले ते एकूण एकाच्या गावला, त्या रस्त्याचं बोगस काम केलं जातं आणि केलं ते केलं आणि न काम पूर्ण होतच बिलं उचलले जात आहेत.
खरं त्या पर्टिक्युलर जसे काही विषय आपल्याकडूनही मिळाले, कोणाकडून मिळाले, आम्ही त्याची तक्रार करू, त्याच्यामध्ये जे म्हणजे जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करू. फक्त माहिती आहे हा विषय आजचा जो आहे काय, तुम्ही थोडस जाणीव घ्या. ह्या बाजूचे पश्चिम भागातील शेतकरी त्यांनी अनेक विषयावर बोलायला आपल्याला अनेक वेळ आहे, पण ह्या विषयी आपण जर कॉन्सन्ट्रेट राहिलो, कारण तुमच्या सगळ्याचं पत्रकार बांधवाचं मोलाचं सहकार्य, ह्या जिल्ह्यातल्या इतर शेतकऱ्यांचं सुद्धा मोलाचं सहकार्य या बाधित शेतकऱ्यांसाठी लागणार आहे, कारण ते आपले भाऊबंद आहेत. आता आपल्या सगळ्यासाठी पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश भागातल्या शेतकऱ्यांनी 13 महिने लढा देऊन काळे कायदे रद्द केले, त्याचा देशातल्या सगळ्या शेतकऱ्याला जसा फायदा झाला, आता आपल्या ह्या बांधवावर 23 गावातल्या संकट आलंय सगळ्या जिल्ह्यानं. आणि आपण सुद्धा काँग्रेस तर खांद्याला खांदा लावून यांना निकराची झुंज या लढ्यामध्ये शेतकऱ्यासोबत देणारच आहे. आदरणीय अमितभाई देशमुख साहेब आणि धीरजभाईंनी स्वतः उतरण्याचा निर्णय घेणं म्हणजे आपल्याला त्याविषयी काँग्रेस पक्ष संपूर्ण गांभीर्यानं आहे, ह्याचंच ते द्योतक आहे. आम्ही लढणार आहोत. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की हा विषय तुम्ही सुद्धा मिशन मोडवर तुमच्या एजेंडावर.